आज नातवंड मागे लागली, आजी काहीतरी कुरकुरीत गरम गरम आम्हाला खायला दे. मग काय केलं, कॉर्नफ्लॉवर न वापरता कुरकुरीत मंचुरियन केलेत. पाहूया रेसिपी. हे बघा, कोबी घेतला खिसून धुतलाय. आता गाजर घेतला खिसून, हे बघा गाजर टाकला त्याच्यात. पोहे घेतलेत, हां पोहे मिक्सरला बारीक केले. हे बघा, हे बारीक केले, हे टाकते याच्यात. हे बघा, हां आपण ना कॉर्नफ्लॉवर नाही ना टाकलं म्हणून पोहे बारीक करून टाकायचे, म्हणजे कुरकुरीत होईल ना. आणि हे लाल तिखट टाकले, लाल तिखट म्हणजे कश्मीरी मिरची पावडर टाकली, हां मीठ टाकलं, मिरी पावडर टाकली आणि सोया सॉस टाकले. बघा आता आलं लसूण पेस्ट टाकते बघा. हां याने सगळं आता आपण मिक्स करून घ्यायचं, एकत्र करायचं सगळं. आणि दोन चमचे मैदा टाकायचा. मैदा टाकला का मिळून येतं ना. आणि पाण्याचा हात घ्यायचा आणि सगळं एकत्र करायचं. बघा गोळा केला सगळा. पाणी लागलं तर घ्यायचं, मला पाणी नाही लागलं, हां कारण कोबी असते ना. तेल कडले आणि आता तेलात हळूहळू कोबी मंचुरियन सोडायचे. हे बघा बारीक बारीक घेतले, कढईत मावतील तेवढे सोडूया. हां आणि तीन चार मिनटं झाली की मग पलटी करायचे, म्हणजे एक बाजू होईल ना. होऊ द्या. हां हे बघा आता आपण उलट करतोय सगळे सारखे. एक बाजू झाली आता. कुरकुरीत व्हायला पाहिजेत ना, म्हणून मंद गॅस ठेवायचा, जास्त फास्ट ठेवायचा नाही, म्हणजे कुरकुरीत होते. ठेवा मस्तपैकी दिसतात ना, कलर तर छानच आला आहे. दोन्ही बाजूने सारखे छानपैकी तळून घ्यायचे. हे बघा झाले तळून आपले. हे बघा आता मी काढते. बघा होतात की नाही पटकन, किती छानपैकी कलर आले बघा, मस्त आले ना, एकदम कुरकुरीत आपले मंचुरियन तयार होतात. आता मी नातवंडांना माझ्या खायला देते, तुम्ही असेच करून बघा. हे बघा आवाज बघा, दाखवते तुम्हाला आवाज करून. हे बघा ना, आवाज छान येतो ना. सॉस बरोबर खायला नातवंडांना मी आता देते. असे तुम्ही करून बघा आणि माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, तुम्हाला जरूर आवडेल करायला आणि खायला तर आवडणारच. पुन्हा भेटूया अशा साध्या सोप्या आईच्या रेसिपीसोबत. धन्यवाद.